Nagpur अधिवेशनाचा दुसरा दिवस आहे आणि मराठवाड्यातल्या दोन जिल्ह्यांचा प्रश्न सध्या अधिवेशनामध्ये गाजतोय. माझ्यासोबत संदीप भैया क्षीरसागर आहेत. भैया, परभणीचं हिंसाचार आणि बीडमध्ये झालेली घटना, आज ह्याच्यावर चर्चा अपेक्षित होती, पण आजही ती झालेली नाही आहे.
हे बघा, दोन्ही गोष्टी फार भयानक आहेत. बीडमध्ये घडलेली घटना आणि परभणीमध्ये झालेली घटना. पहिल्या दिवशी सभागृहामध्ये आम्हाला सांगितण्यात आलं होतं की चर्चेमध्ये आपण दुसऱ्या दिवशी विषय घेऊ, आजही तो विषय घेतला नाही. आणि सरकारनी जनतेमधला जो रोष आहे, दोन्ही घटना फार चुकीच्या झालेल्या आहेत. हा सरकारने प्रशासनाकडून खरी तर माहिती आहे, आम्ही विरोधक आहेत, बाकावर काहीतरी बोलणार, पण जर लोकांमध्ये सरकारने जाऊन बघितलं तर कशा पद्धतीचा रोष आहे, पटकन पटकन या मागचे जे पण कोणी आरोपी आहेत, मास्टर माइंड आहेत, ते अटक झाली पाहिजे.
मास्टर माइंड म्हणून किंवा ह्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड हे एक नाव सातत्याने येत आहे. काय ह्या व्यक्तीची भूमिका आहे या प्रकरणामध्ये?
वाल्मिक कराड ह्याच्यामधला मास्टर माइंड, तुम्ही सांगा, आमदारला बॉडीगार्ड किती भेटतात? एक. ह्याचा क्रिमिनल रेकॉर्ड असून ह्याला दोन बॉडीगार्ड आहेत. हा प्रश्न आहे माझा. मी सरकारला हा प्रश्न आहे, फडणवीस साहेबाला प्रश्न आहे की त्याला दोन बॉडीगार्ड कसे काय भेटतात? म्हणजे सरळ सरळ म्हणजे तुम्ही थोपायचं काम त्यांना करतात, बरोबर आहे. आमची प्रामाणिकपणे एवढीच इच्छा आहे की हे जे आरोपी आहेत आणि हे जे काही मास्टर माइंड आहेत ह्यांना पटकन अटक झाली पाहिजे आणि शिक्षा लागली पाहिजे.
दोन तीन गोष्टी याच्यामध्ये आहेत. मागच्या एक दीड वर्षामध्ये बीडचा बिहार झाला ही एक चर्चा येते, तर बीडचा बिहार झाल्यानंतर बिहारचं बीड परत कसं होऊ शकतं?
हे बघा, बीड हा पुरोगामी विचाराचा जिल्हा आहे. तुम्ही जे बीड बीडचं बिहार करणारे हे फक्त एक दोन लोक आहेत, जे समाजामध्ये तेढ निर्माण करायचं काम ही लोक करतात. ही लोक जर आत टाकून दिले ना तर बीड जिल्हा आमचा एकदम शांतपणे चालेल.
आपण बघितलं की जेव्हापासून मराठा आरक्षणाचं आंदोलन सुरू झालं, मनोज जरांगे यांचं राज्यभरात ते मोठं झालं, त्याच्यानंतर बीड हे एक जातीय घुसळणीचा एक प्रयोगशाळा बनली. दोन समाजांमध्ये तेढ निर्माण झालेली आहे. बीडची सध्याची परिस्थिती कशी आहे?
हे बघा, मी ज्या मतदारसंघातून निवडून येतो, तुम्ही जे मला प्रश्न विचारला की जाती पातीचं जे काही झालंय तसं जर बसलं तर मग संदीप क्षीरसागर कोणत्याच फ्रेममध्ये बसत नाही. सुयाच्या टाचणीच्या टोका एवढी समाज असेल माझा तिथे, तुमच्या लक्षात आलं? मग मी निवडूनच आलो नसतो. पण हा पुरोगामी विचाराचा जिल्हा आहे, पवार साहेबांना मानणारा जिल्हा आहे. हे फक्त हे वातावरण काही लोक जे खराब करतात ते त्याला जर प्रशासनाने धडा जर शिकवला ना, एकदम शांतपणे होऊन जाईल.
जिल्ह्याला तर दोन मंत्रिपदं मिळत आहेत, दोन बहीण बंधू भगिनी परत मंत्री झालेले आहेत, पालकमंत्री परत कदाचित धनंजय मुंडे होतील. पुढचं भविष्य तुम्हाला काय दिसतं बीडचं?
हे बघा, मला ही गोष्ट काही माहीत नाही मला, पण कोण पालकमंत्री आणि कोण नाही हे त्यांचे पक्षप्रमुख ठरवतील, पण जे कोणी होतील तर ह्या सिच्युएशनला जे काही प्रशासन जे बिघडलं आहे ते सुधारण्याचं काम करा, एवढीच विनंती असेल माझी.
धन्यवाद. हे संदीप क्षीरसागर, माझा सहकारी अभय देशमुख यांच्यासह अजिंक्य कुठे, Nagpur.
संदीप भैया.